मविआच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रियंका गांधी यांची कोल्हापुरात जाहीर सभा होणार. सतेज पाटील. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात देखील प्रचाराला वेग आलाय. मोठमोठ्या नेत्यांच्या सभांचा धडाका सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर उद्या शनिवारी काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी पहिल्यांदाच कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. कोल्हापुरातील गांधी मैदानावर महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रियंका गांधी यांची सभा होणार आहे. या सभास्थळाची काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी पाहणी केली आहे. दरम्यान प्रियंका गांधी यांच्या सभेचा पश्चिम महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निश्चितच फायदा होणार असल्याचा विश्वास सतेज पाटील यांनी व्यक्त केला आहे.
उत्साहाचं वातावरण आहे आणि अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा त्या येत आहेत. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यात उत्साह आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या सर्व सीटा निवडून यायला या सभेचा निश्चितपणे आम्हाला फायदा होईल.
कशा प्रकारे सभेचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
नाही, मी म्हणलं तसं दुपारी त्या साधारणपणे दोन वाजता येतील. एक तासाची सभा असणार आहे आणि तीन वाजता त्या अ, रवाना होणार आहेत अ, पुढच्या कार्यक्रमाला. सकाळी अ, शिर्डीला त्यांची सभा आहे, त्यानंतर कोल्हापूर आहे. त्यामुळं प्रचंड अ, या जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते त्यांचं भाषण ऐकण्यासाठी, अ, ते काय बोलतात, अ, देशाला संदेश काय मिळतो, कोल्हापूरच्या माध्यमातून काय मिळतो, हे सगळं यातून अ, दिसून येईल.
कोल्हापूरच्या गांधी मैदानात सभा होणार आहे. कशा प्रकारे?
नाही, ऐतिहासिक हे गांधी मैदान आहे. सातत्यानं इथं मोठ्या सभा होत असतात आणि म्हणून या इथलं नियोजन आम्ही सगळ्यांनी ताकदीनं केलेलं आहे आणि आम्हाला गॅरंटी आहे, मी म्हणलं तसं की या सभेचा फायदा पश्चिम महाराष्ट्रातल्या तमाम अ, महाविकास आघाडीच्या उमेदवारांना होणार.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.